जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, कारण की हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर 100% तुम्हाला आनंदच होणार आहे. कारण की या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची अशी अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात सांगण्यात आलेली आहे, ज्यामुळे नक्कीच महिलांना आनंद होणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून या योजनेबद्दल महिलांमध्ये अनेक प्रकारचे समज गैरसमज निर्माण होताना आपण पाहिले. सोशल मीडियाच्या माध्यमातून, न्यूजपेपरच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या बातम्या या योजनेअंतर्गत, या योजनेसंदर्भात आपण पाहतो, ऐकतो, ज्यात सर्वच बातम्या खऱ्या नसतात. त्यातील काही बातम्या खोट्या आणि अफवा देखील असतात. त्या बातमींना बळी पडून महिलांमध्ये अनेक प्रकारचे समज आणि गैरसमज निर्माण होताना आपण पाहिले आहेत. महिला या ठिकाणी गोंधळून जातात. अशा बातम्या ऐकल्यानंतर किंवा पाहिल्यानंतर महिला या गोंधळून जातात. त्यातच आता सध्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात सोशल मीडियाच्या माध्यमातून एक बातमी व्हायरल होताना दिसत आहे की लाडक्या बहिणींचे लाड आता बंद, सरकारने अपात्र महिलेच्या खात्यातील 7,500 रुपये परत घेतले. तसेच अपात्र लाडक्या बहिणींवर पहिली कार्यवाही, 5 महिन्यांचे पैसे सरकारने घेतले माघारी. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचे अपात्र महिलांना दिलेले आधीचे पाच हप्त्यांचे पैसे 7,500 रुपये सरकार जमा. त्याच्यानंतर पडताळणीनंतर अपात्र ठरलेल्या महिलांच्या खात्यातील पैसे काढून घेण्यास सुरुवात झाली. अशा प्रकारच्या बातम्या सध्या आपण या ठिकाणी व्हायरल होताना पाहत आहोत, ज्यामुळे महिलांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. महिलांना टेन्शन देखील आलेले आहे. आणि मित्रांनो, या बातम्या कोणता रेफरन्स घेऊन दिल्या जात आहेत, तर धुळे या जिल्ह्यामध्ये एक घटना घडली आहे. यात सांगण्यात आले आहे की धुळे जिल्ह्यातील एका लाभार्थी महिलेला आतापर्यंत 7,500 रुपये जमा झाले होते. मात्र ती महिला निकषांमध्ये बसत नसल्याने तिच्या खात्यातून पैसे काढून घेण्यात आले. लाडकी बहीण योजनेत अर्जांची पडताळणी सुरू झाली आहे. या योजनेत धुळे जिल्ह्यातील एका गावातील महिलेचे 7,500 रुपये परत घेतले आहेत. महिला पात्र नसतानाही तिने अर्ज केला होता, त्यामुळे तिचे पैसे सरकारने परत घेतल्याचे समोर आले आहे. तसेच असे देखील सांगण्यात येत आहे की या महिलेने अन्य एका योजनेचा लाभ घेतला होता, त्यामुळे या महिलेला पैसे पुन्हा परत देण्यास सांगण्यात आले आहे. अशा प्रकारच्या बातम्या सध्या व्हायरल होताना दिसत आहेत. परंतु मित्रांनो, हे सर्व खोटे आहे आणि अफवा आहेत. या गोष्टींचे खंडन करत महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील याबाबत या सर्व अफवा असल्याचे सांगितले आहे. या गोष्टींवरती कोणीही विश्वास ठेवू नये अशा प्रकारे देखील त्यांनी या ठिकाणी सांगितले आहे. त्याबाबत त्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक पत्र प्रसिद्ध केले आहे. सोबतच त्यांनी याबाबत खरी माहिती काय आहे हे देखील त्या ठिकाणी सांगितले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती अशा प्रकारे या ठिकाणी या बातमीचे खंडन करत खरी माहिती काय आहे या संदर्भात या ठिकाणी सांगितले आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, धुळ्यातील श्रीमती भिकूबाई प्रकाश खैरनार यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारा लाभ हा त्यांच्या स्वतःच्या बँक खात्याऐवजी त्यांच्या मुलाच्या आधार कार्डला संलग्न असलेल्या बँक खात्यात जमा झाल्याने सदर लाभ हा बंद करून मिळालेली रक्कम सरकारला परत करण्याबाबतचा त्यांचा अर्ज प्राप्त झाला आहे. म्हणजेच मित्रांनो, धुळे जिल्ह्यातील जी काही महिला आहे ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे, परंतु लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे तो त्या महिलेच्या बँक खात्यावरती न जाता तिच्या मुलाच्या आधार कार्डसोबत लिंक असलेल्या बँक खात्यात जमा झाला होता. त्यामुळे तो लाभ बंद करून मिळालेली रक्कम ही सरकारला परत करण्याबाबत त्या महिलेने स्वतः या ठिकाणी अर्ज हा दिला होता. तथापि पुढे त्या म्हणाल्या की तथापि या घटनेचा संदर्भ देत महाराष्ट्र शासनाच्या वतीने लाभार्थ्यांकडून लाभ परत घेतला जात आहे अशा आशयाचे चुकीचे वृत्त प्रसिद्ध केले जात असून अशा चुकीच्या माहितीला आपण बळी पडू नये ही नम्र विनंती. अशा प्रकारे कोणतीही सरसकट अर्जांची फेरछाननी सुरू नाहीये. महिला सक्षमीकरणासाठी अधिक जोमाने काम करण्यास महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग कटिबद्ध आहे. तर मित्रांनो, आता तुमच्या या ठिकाणी लक्षात आले असेल की ज्या सोशल मीडियावरती बातम्या व्हायरल होत आहेत की लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे सरकार परत घेणार आहे, अपात्र लाडक्या बहिणींवरती या ठिकाणी कारवाई केली जाणार आहे, लाडक्या बहिणीचे 5 महिन्यांचे हप्ते हे परत घेतले जाणार आहेत, अशा प्रकारच्या ज्या काही सोशल मीडियावरती बातम्या व्हायरल होत आहेत त्या खऱ्या नसून त्या खोट्या बातम्या आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील या ठिकाणी त्या संदर्भात आपल्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरती माहिती दिलेली आहे. त्यामुळे कुठल्याही महिलेने या ठिकाणी काळजी करू नये. शासनाकडून या ठिकाणी कुठल्याही प्रकारची रक्कम महिलांकडून वापस घेतली जाणार नाहीये. फेरछाननी देखील या ठिकाणी केली जाणार नाहीये. उलट या योजनेमध्ये महिलांची वाढच होणार आहे, कारण की अजूनही बऱ्याचशा अपात्र अशा महिला आहेत की ज्या अजून अर्ज करायच्या बाकी आहेत. त्यांच्यासाठी या ठिकाणी शासनाकडून पुन्हा या ठिकाणी पोर्टल सुरू करण्याची शक्यता आहे आणि या ठिकाणी ज्या महिला अजून अर्ज करू शकलेल्या नाहीत त्या देखील अर्ज करू शकतील. त्यामुळे या योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये अजून वाढ होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.